सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर आमच्या रॉयल शेळके चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मस्त अशी गावाकडची ही सकाळ. हे बघा, छान असं ऊन, हे सगळे निवांत उन्हाला बसले होते. मामांची चालू आहे धार काढायची. हे बघा, गाईचं प्रेम बघा, गाय नाही आईचं प्रेम म्हणायला लागेल ह्याला. कशी चाटतीये बघा त्या वासराला. मामांचं चालू आहे धार काढायचं काम. सकाळी सकाळी छान असं वातावरण, हे पण अशी सगळे निवांत बसले, झाडू मारून झालेला आहे. आणि इकडे बघा, त्याला पण कसं कळलंय की इथं गरम आहे, चुलीजवळ येऊन उभा राहिलं हे पिल्लू. आणि ती त्याला आहे ना हे करतीये, मारतीये. इतकी आगाऊ मांजर आहे ती. तर इकडे छान असा चुलीवर मी ठेवलेला आहे चहा. हे बघा, सकाळी सकाळी भूक, पोट कुठं हे गप बसतंय का, टोपल्यात चपाती शोधतोय. आणि हे बघा, इकडे छान असा चहा चुलीवरचा ठेवलेला आहे. आणि हे रोजचंच काम, तेल आळलेलं असतं आणि ते ठेवायची बाटली चुलीच्या मध्ये. आणि इकडे माझं चालू आहे गरम पाणी प्यायचं. हे बघा, गरम पाणी झालेलं आहे. तर आता म्हटलं चला पटपट पटपट उरकायचं, कारण रोजचीच रानातली कामं असतात. मग एक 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 कामं उरकून घ्यायची. तर हे बघा कशी आगाव पिल्ले आहेत, मस्ती घालतायत. आणि छान सगळे अशी उन्हाला निवांत बसलेले आहेत. तर इकडे तुम्हाला दाखवते, काल जो कांदा चिरला त्याच्यातले कांदे आणलेले आहेत घरी खाण्यासाठी पातीची. आत त्यांनी घेतलेलं आहे पीठ मळायला. तर छान असं गव्हाचं पीठ चपातीसाठी मळून ठेवायचं. भाजीला दाखवते मी काय क हे करायचं आहे, कारण पीठ भिजवलं ना की चपात्या छान होतात, म्हणून आत्या आधीच लवकर पीठ भिजवून ठेवतात. ही जे हरभरे आहेत आमच्या घरचे, त्याची ही डाळ बनवलेली आहे. मग चला म्हटलं भाजीला काय बनवायचं, तर ही डाळ घेते निवडून आणि लावायची कुकरला. तर जशी आपण पोळ्याला येळवण्याची आमटी बनवतो, तुम्ही काय म्हणता त्या आमटीला मला ते पण सांगा, तशी ही आमटी बनवायची आहे. तर हे बघा, आमच्याकडे खेळ दाखवायला खूप सारे आहेत, आहे का नाही मस्त एकदम. मला हे मांजराचे असे खेळ खूप आवडतात. मला पहिली गोष्ट मांजरच खूप आवडते, त्याच्यामुळे मी ह्या पिल्लाला ठेवून घेतलेला आहे. आणि आमच्या चमेलीची फुलं बघा, नाही शेवंती, चमेली नाही, शेवंतीची फुलं. ह्या जास्वंदीच्या झाडामुळे हे खूप मोठं झाड होतं. मार्गशीर्ष महिन्यामध्ये याला एवढी फुलं यायची, पण ह्या दोन झाडामुळं हे माझं शेवंतीचं झाड जरा थोडंसं खराब झालेलं आहे. आणि आमच्या वासराचं झालेलं आहे खाऊन. ही बघा आगाव, हे दोघं कसे बसलेत बघा त्या कॅरेटवर, आहेत का नाही कसे बसलेत. ती काय करते तिथं बसून त्या कोंबड्यांच्या मागे लागण्यासाठी तशी लपून बसती आणि त्यांच्या मागे जाती. हे बघा, आहे का नाही, जिथं खायचं तिथंच हे करायसारखं काम झालेलं आहे ह्या पिल्लाचं. आणि का आमची एक कोंबडी कुत्रं घेऊन गेलेलं आहे मगाशीच. काय करायचं सांगा, थोड्या वेळ त्यांना ठेवावं लागतं बाहेर. माझ्या चालू आहेत चपात्या, आधी म्हटलं चपात्या बनवून घ्याव्या. तिकडे कुकरला डाळ लावून घेतलेली आहे मी. हे बघा, आत्या घेऊन आल्यात थोड्याशा काटक्या, थोडीशी छोटी लाकडं असली की स्वयंपाक पटपट होतो. म्हटलं मी पटकन चपात्या करून घेते, तुम्ही भाकरी बनवा, कारण मग बायका आले की कामांचा गोंधळ होतो. लाईट नाही आहे, मला वाटण वाटून घ्यायचं होतं त्या आमटीसाठी, पण काही लाईट आलेलीच नाही आहे. मग मी फोडणीची तयारी करून घेतली.
डाळ हे बघा किती छान शिजली आहे. फक्त आरावर ठेवली होती तर एवढी छान हरभऱ्याची डाळ शिजून झालेली आहे. छान असा झाडाचा मग कढीपत्ता आणला. मग हे केलं, ठरवलं की जाऊ द्या शेंगदाण्याचं कूट घालूनच आमटी बनवूयात. त्या कढईमध्ये तेल घातलं, छान असं जिरे मोहरी लसूण कोथिंबीर वाटलेली होती ती फोडणीला घालायची आणि जे येसूर आहे आमच्या घरचा तो तो घालायचा आणि छान अशी ही बनवायची येळण्याची आमटी. आमटी बघा किती छान झाली. आता आरावर ठेवून द्यायची उकळायला. आत्याच्या चालू आहेत भाकरी. मग तोपर्यंत माझी दुसरी कामं होतात. मग बायका आले की जायचं, कारण रानामध्ये आज कांदे हे करायचे, चिरायचे आहेत. कांदे चिरून झाले की मग कांदे भरायचे. बघा रामफळाला रामफळ केवढी छान लागली आहेत. पहिल्याच वर्षी लागलीत आमच्या रामफळाला रामफळं. तर चार पाच आहेत, दोन चार पाच सहा रामफळं लागली. ह्या एवढ्याच बाजूला लागलीत, पलीकडून लागलेली नाही आहेत. तर चला दाखवेल रानात गेल्यावर रानातली सगळी कामं. तर हा कांदा एवढा चिरून झालेला आहे. मग ह्याच्यावर झाकून ठेवायची पात, कारण मग काय होतं धुक्याने उन्हाने कांदा खराब होतो. मग ह्याच्यावर सगळी पात झाकून ठेवायची. थोडंसं राहिलेलं बायकांचं काम ते तिकडे चिरतायत बायका, दाखवते मी तुम्हाला बायका. पण कांदा एवढा झालेला आहे चिरून. मग आता ह्याच्यावर कांद्याची पात झाकून ठेवायची. हे बघा मी तिकडून सुरुवात केली झाकायला. आता त्या मावशी पण येतील मला मदत करू लागायला. त्यांचं झालेलं ते तिकडं चौघी पाच जणी थोडासा ढीग राहिला आहे म्हणून चिरतायत. आणि इकडे मावशी आले त्यांचे कांदे घेऊन, मग इथं टाकतील. मग आम्ही दोघी मिळून झाकून टाकणार हा कांदा. तर का नंतर दाखवते मी तुम्हाला पूर्ण झाकून झाल्यानंतर. आणि तिकडे ते त्यांचं जे राहिलेलं आहे तेवढं चिरून घेऊन येतील. मग काय सुट्टीचा टायमिंग पटपट पटपट उरकतायत, कारण वेळ होत आली त्यांची पण. पण कांदा ठेवायचा पण नाही आहे त्यांना. ह्या मावशी खूप मदत करू लागतात आम्हाला, एकदम घरच्यासारखं काम करू लागतात. त्यांच्या बोटाला काहीतरी झालं बघतायत. तर आता ते ह्या पोत्यातला कांदा ओततील आणि मग मला मदत करू लागतील पात झाकण्यासाठी. कसं आहे थोडंसं मा म्हणजे घरच्यासारखं काम करू लागितलं तर थोडं शेतकऱ्याला बरं वाटतं. पण खूप छान आहेत त्या मावशी, एकदम घरच्यासारख्या बोलतात पण खूप छान. आणि काम तर काय एकदम घरच्यासारखंच करतात. आणि मग मला पण मदत होती त्यांची खूप, कारण कसं मामांना पण शेळ्या असतात, माझ्या मागे ही रानातली कामं, ह्यांच्या मागं दुसरीच कामं असतात ट्रॅक्टरची. आणि मग हे पण आले, चालू आहे आमच्या तिघांचं पात झाकायचं काम, थोडासाच राहिला आहे. त्या ज्या आणतील बायका त्यानंतर त्या साईडनं ओतून त्या एकदम तुटून पडल्यात तिकडे त्या एका ढिगाऱ्यावर. तेवढं झालं की मग काय सुट्टीच करायची. थोडासाच राहिला. मग त्या बोलले की नाही हे करायचं ठेवायचा दिवस मावळला आहे. छान असं संध्याकाळचं झालेलं आहे गावाकडचं वातावरण. हे बघा तेवढं ते चिरून आणतील. त्या बोलले की ठेवायचंच नाही, कारण उद्या कांदा भरायचा आहे. म्हणजे निवड करायची आणि कांदा भरायचा असं असतं. वेगवेगळे कांदे काढायचे आणि पोत्यांमध्ये भरायचे असं असतं. छोटे मोठे असे तिन्ही साईजचे कांदे काढायचे. छान असा सूर्य चाललेला आहे. तर झालेली आहे पूर्ण पात झाकून. हे बघा त्या मावशींचं चालूच आहे झाकायचं काम, पात आणून देत आहेत.
आणि इकडे बघा त्या आल्या बायका त्यांची पोती घेऊन. तर झालेली आहे त्यांची सुट्टी. तर दाखवेल दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला कांदे भरताना कांद्याची निवड कशी असती, कसे कांदे भरतात सगळं. हे बघा मामा आलेत, मामा दाखवत आहेत की कांदे कसे कसे भरायची सुरुवात केली पोती भरायला. असे ग छोटे छोटे पाट्या घ्यायच्या आणि प्र आधी सगळ्यात मोठे, मग त्याच्यापेक्षा छोटे, मग असं चार प्रकारचे कांदे काढावे लागतात. इकडे आज गायींना पण आणून बांधलेले कारण गवत आहे म्हणून. आणि आज आमच्या तुरी पण काढायला चालू आहेत. तिकडे दाखवेल, तुरीकडे पण जाणार आहे मी. आधी ह्यांना थोडीशी मदत करू लागते आणि मग जाते तुरीकडे. तर हे बघा तिकडे जानू आहे आणि असं निवडत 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 खूप सारे कांदे आम्ही निवडून हे केले ठेवले. पटपट पटपट असे निवडायचे आणि घमेल्यात भरायचे आणि मग काय पोती भरायची असं चालू आहे आज रानात काम, कांदे निवडायचं. तर मी तुम्हाला दाखवते नंतर तुरी, बायकांचं तुरी काढायचं काम चालू आहे. तुरी पण आमच्या काढायला आल्या होत्या. बायका खूप लवकर आले, सकाळी आठ वाजता येतात आणि मग पाच वाजता सुट्टी. ह्या वेगळ्याच बायका आहेत आणि ज्या कांदे निवडायला त्या दोघीजणी वेगळ्याच आहेत. मग हे बघा केवढं काढणं चालू आहे. का तुरी काढायचं खूप आव म्हणजे सोपं काम आहे, पण मला वेळेची भीती वाटते आहे. स म्हणजे प्रत्येक काम अवघडच असतं, पण करायला गेलं तर ते एकदम सोपं आहे. तर हे बघा चालू आहे असं तुरी काढायचं काम. म्हणलं एकदा चक्कर मारावी. मामा गेले शेळ्या घेऊन, मग ह्यांच्याकडे आले, त्यांना पाणी प्यायचं होतं, पाणी घेऊन आले, पाणी दिलं. अशा बायकांचं चालू आहे तुरी काढायचं काम. आता केवढ्या तुरी होत आहेत काय माहिती. तर दोन्ही ह्याच्यामधल्या तुरी त्यांनी सकाळीच काढून टाकल्यात. खूप लवकर होईल हे तुरी काढायचं पण. हे बघा कशा तुरी आहेत आमच्या काढलेल्या. तर तुरी लवकर काढल्यामुळं बायका म्हणल्या मग आम्ही आम दोन तास वेळ आहे तर भेंडी खुरपून देतो. मग भेंडीकडे आल्या आणि छान अशा प्रत्येकजण एक एक भोत घेऊन भेंडी खुरपायला बसल्यात. तर म्हणलं तेवढंच माझं काम हलकं होईल, म्हणजे मला सोपी जाईल नंतर भेंडी खुरपायला. त्या बोलल्या चला हाही वेळ दोन तास तर आम्ही तुम्हाला देतो भेंडी खुरपून. मग आल्या सगळ्याजणी भेंडी खुरपायला. मग त्यांना चहा घ्यायचा होता, मी घरी गेले आणि त्यांना चहा बनवून आणला. तो काही व्हिडिओ मी घेतला नाही चहाचा, पण छान असा त्यांचे सगळ्यांचे उपवास होते. मग सगळ्यांना छान असा रविवारचा मी चहा बनवून दिला. तर असं होतं आमचं दिवसभराचं दोन दिवसाचं काम. कांदे चिरायचे, भरायचे आणि कांद्याचं रान लगेच रोटरायला ट्रॅक्टर पण आलेला आहे. हे बघा आमचा घरचा ट्रॅक्टर असल्यामुळे काय लगेचच सगळी रान नीट होतात. आणि ते बगळे बघा त्या ट्रॅक्टरच्या मागं मामा आहेत, मामा सगळीकडे पात विस्कटून टाकतायत. आणि तिकडे बघा कांदा आमचा चाललेला आहे गाडीत भरून. तर असं छान रान पण लगेच रोटरून घेतलं. आणि मग माझा रोजचाच उद्योग होता. आत्या लवकर घरी गेल्या होत्या, थोडीशी लाकडं होती भेंडीमध्ये, ती लाकडं घेऊन अशी मी घरी चालले होते. तर असं आमचा दोन दिवसाचं कामाचं होतं रानातलं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच.